हम चालीस पचास सालों से इधर है, हमारे पप्पा भी इधर द- का, काम करते हैं, इधर ब- बांगड़ी का गाड़ा लगता है। अभी एकदम आप बोल रहे हो कि यहाँ से गाड़ा निकालो, अभी छोटे छोटे बच्चे उनको, पर आपको भी हमें न्याय देना चाहिए।
एक एक गाडी पे हम पाच पाच जिद्दा आहे. प्लीज आम्हाला, आम्ही मुख्याधिकारीच्या प्लीज आम्हाला इथं आमचा आठ दिवस झालं आम्ही या गाडीवर जगतोय.
आता पंधरा दिवसाचं नाही आणि सगळं संपणार.
माल कुठं घेऊन जाऊ? आम्हाला कट्टेवर सुद्धा बसून देत नाहीये. प्लीज.
आम्ही सीजनला रांगोळी विकतो, लोखंड विकतो आम्ही, पण आम्हाला जिथे ते पार्किंग बसतात ना, त्यामुळे आम्हाला जागायला बसून देत नाही ना. सारखं सारखं काढा दुकान उचला, आम्हाला पार्किंग करायची, काढा दुकान उचला, आम्हाला पार्किंग करायची, असं आमच्या बाबा का करते ती?
बांगड्यांचे गाडे आम्हाला आता चाळीस पंचेचाळीस वर्ष झाले, तुम्ही पार्किंगला दुसरीकडे जागा द्या ना.
मी रीना सागर साळुंके, राहणार मंगळवार पेठ पाचशे सत्तावीस, साताऱ्यामध्ये खुद्द राहतो आम्ही. आम्ही गिसाडी आहे जातीवान. रातना दिवस आम्ही लोढव लोखंड कुटतो. आम्ही तीस चाळीस वर्ष झाले तिथं बसतोय. आम्हाला बसवायला बसायला देत नाही. आज महिना दीड महिना झाला आम्हाला बसायला देत नाही. पोरं बाळं आमची काय खाणार आहे? तुम्ही आम्हाला बसायला देत नाही का? कशामुळं? दुसरीकडे आम्हाला बसवताय तुम्ही. ती टू व्हीलरच्या गाड्याची पार्किंग तिकडे करा ना, आम्हाला इकडे बसू द्या ना. आमच्या जागेमध्ये आम्हाला बसू द्या.
पण तो रस्ता नो हॉकर झोन डिक्लेअर केलाय, त्यामुळं आम्ही तिथंच बसतो. हे डिस्कशन असेल तर मग आम्हाला डिस्कशनच करायचं. हे क्लिअर स्टँड आहे.
जय भीम. मी अक्षय कांबळे, सातारा शहराध्यक्ष आर पी आय. आज गेले चार ते पाच दिवस हे सर्व गोरगरीब जनता ही कुठली बाहेरची नाही, हे भारताचेच नागरिक आहेत आणि हे मूळ रहिवासी सातारमध्ये आहेत. आता आपण जर विचार केला तर यातला एक एक माणूस हा पंधरा पंधरा वीस वीस वर्ष ज्या त्या ठिकाणी व्यवसाय करतोय. जर सातारचा नवीन मालक जर तयार होत असेल, ज्याला आपण मुख्याधिकारी म्हणतो, हा जर येऊन ह्या गोरगरिबांवर जर अन्याय लादत असेल तर याला आम्ही कदापि सहन करणार नाही. आणि इथून पुढे जर यातला कुठल्याही विक्रेत्यावर जर अन्याय करत असेल तर त्याच्या पा पाठीमागं आमचा आर पी आय पक्ष हा ताकदीनं उभा राहणार आणि इथून पुढं आम्ही हा जोरदार लढा देणार आणि जिथं बसतो तिथंच बसणार, आम्ही कुठलीही पर्यायी जागा घेणार नाही, याची आपल्या दप्तरी नोंद घ्यावी. आणि जर कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झाला तर याचा सर्वस्वी जबाबदार हा निकम राहील आणि अभिजित बापट राहील.
आज गेले तीन ते चार दिवस झालं हॉकर्स लोकांचा जो काही लढा चालू झालेला आहे त्याच्यामध्ये आम्ही विविध ठिकाणी माननीय सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रबाबू भोसले यांना भेटलो, यांच्याशी चर्चा झाली. त्यांच्या चर्चेतून नगरपालिका प्रशासन आणि हॉकर्स लोकांची मिटिंग घडवून आणली. आज मंगळवार मिटिंगसाठी इथं सगळे हॉकर्स लोक जमले होते, पण नगरपालिका प्रशासनाचं असं म्हणणं आहे की तुम्ही जी खाद्यपदार्थाची दुकानं आहेत, सिलेक्टेड लोक आहेत, जी जुनी बसतात त्यांची आम्हाला नावाची यादी द्या, आम्ही त्यांची व्यवस्था करतो. पण हा एक प्रकारचा अन्यायच होईल, कारण जी लोक सौदेवाली आहेत ती फार जुन्या वर्षापासून बसतातच, पण फक्त सौदेवालीच नाहीत जुनी, बाकीची पण हॉकर्सवाली जुनी आहेत ना, रस्त्यावर जी विक्रेता करतात ती ही सातारा शहरातली आहे, यांची मातीमुळं इथं रुजलेली आहेत. आज तिसरी चौथी पिढी यांची इथं दुकानं वगैरे चालवती या. जर यांच्या जर पोटावर पाय आणला तर यांच्या पोटावर पाय आणून कशा प्रकारचा विकास करणार आहे तुम्ही? No hawker zone, no hawker zone, तिथं ट्रॅफिक होतोय, ट्रॅफिक होतोय, बाकीच्या गोष्टींमुळे नाही का ट्रॅफिक होत? संध्याकाळ साहेबांनी मिरवणुकीचं उदाहरण दिलं, मिरवणुका आमच्या संध्याकाळी आठ नंतर निघते ती, त्यावेळेस या दुकानदारांची दुकानं बंद झालेली असतात ना तोपर्यंत. तुम्ही जर फक्त चार पाच लोकांचा जर विचार करत असाल त्यांची यादी द्या. चप्पलवाल्यांना साहेबांनीच म्हणले की चप्पलवाल्यांना मंडईत जागा देऊन चालेल का? मग त्यांना जायचं कुठं, त्यांना खायचं काय? आज ही जी एवढी लोक पोटतिडकीने येत आहेत, यांचं आज गेले दहा ते बारा दिवस झालं दुकानं बंद आहेत, ह्यांनी खायचं काय? यांनी कर्ज त्यांची कशी फेडायची? यांच्या लेकराबाळांकडे बघा, यांची शिक्षण कशी चालायची? ही काय बाहेरनं नाहीत आलेली, ही सातारा शहरातलीच आहेत, ह्यांची माती आहे. आम्हाला आज ते लेखी आदेश दाखवणार होते, लेखी पत्रित दाखवणार होते, त्यांनी लेखी काय आम्हाला दिलं का? लेखी काय आम्हाला दाखवलं का? बरं साहेब म्हणतात की गेल्या वर्षापासून हा सर्वे चालू आहे. गेल्या वर्षीपासून जर सर्वे चालू होता तर आतापर्यंत ह्याची सोय व्हायला पाहिजे होती ना. तुम्ही सर्वे करताय कागदोपत्री आणि डंपर लावताय पालिके रस्त्यावरती, मग ते कसं चालणार? ह्या लोकांच्या शेवटी काय बी करून पोटावर पाय येतोय ना. जर तुम्ही म्हणताय की आम्ही बंगलेवाल्यांची अतिक्रमण काढली, बंगलेवाले रस्त्यावर तर नाही ना विकत बसत, बंगलेवाल्यांचं भरपूर आहे, त्यांचं पोट मोठं आहे, सगळं आहे, ह्यांनी काय करायचं? ह्यांनी कोणाकडे जायचं? ह्यांना कोण पोटात घेणार? आम्हाला कुठल्याही पद्धतीनं न्याय जर भेटत नसेल तर आम्ही Republican Party of India Athawale माननीय जिल्हाध्यक्ष तथा पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आमरण उपोषण लावणार आहे. आम्हाला जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत हा लढा चालूच राहणार. जी बाजारपेठ पूर्वीपासून चालत आलेली आहे, मोती चौक ते पाचशे एक पेठ, पाचशे एक पाटी आणि खनाळी ही बाजारपेठ अविरत कायम चालू राहणार आणि यासाठी आम्ही उपोषण लावणार. आम्हाला न्याय मिळो अगर नाही मिळो, आमचा लढता लढता जीव जरी गेला तरी आम्ही तिथं.
उषा गायकवाड. आज हे लोक आम्ही नगरपालिकेत सी ओ साहेबांना भेटायला आलो होतो. आज साहेब काय म्हणतात, जे चार पाच लोक आहेत सौदवाले त्यांनाच बसू द्या. सौदवाल्यांनाच पोट आहे का, बाकीच्यांना पोट नाही का? सौदावाल्यांनाच बसू दिल्यावर बाकीच्यांना कुठं जायचं?